नाशिक येथील दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ यांच्याकडून दरवर्षी दिला जाणारा सामाजिक क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल महत्त्वाचा कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार Pachora येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल सावंत सर यांना जाहीर झाला असून सदरचा पुरस्कार हा विविध मान्यवरांच्या हस्ते नाशिक येथील विशाखा हॉल, कुसुमाग्रज प्रतिष्ठान, गंगापूर रोड, नाशिक येथे दिनांक 4 मे 2025 रोजी विविध मान्यवरांच्या हस्ते दिला जाणार असल्याची माहिती आज दिनांक 29 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच पत्रकार व सहकार क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.